भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन संपन्न करतो आहोत. यासाठी उपस्थित असलेले आपल्या साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन माननीय पांडुरंग पाटील घुले, उपस्थित असलेले सर्व संचालक मंडळ, उपस्थित असलेले माजी जिल्हा परिषद सदस्य रामहरीजी कातोरे, त्याचप्रमाणे डॉक्टर जयश्री थोरात, कार्यकारी संचालक श्री घुगरकर आणि त्यांचे सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, उपस्थित सर्व नागरिक, विविध विद्यालयाचे, महाविद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक, विभाग प्रमुख, विद्यार्थी, बंधू भगिनी, अमृत उद्योग समूहाच्या वतीनं आज हा स्वातंत्र्य दिन संपन्न होतो आहे. अमृत उद्योग समूहाचा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम असेल, प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम असेल, त्यामध्ये अत्यंत सुंदर देखणं असं प्रदर्शन हे परेडचं होत असतं. मी आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं, विद्यार्थिनींचं कौतुक या निमित्तानं करतोय की अत्यंत सुंदर अशी परेड त्यांनी केलेली आहे. अमृत उद्योग समूह हा तीर्थरूप भाऊसाहेबांनी म्हणजे दादांनी स्थापन केला. आपण आता पाहतो आहोत आणि सभोवार जरी पाहिले तर लक्षात येईल, आपल्याला अभिमान वाटेल अशा अनेक गोष्टी आपल्याला यावेळेस आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास येतील. देशाचा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत असताना पंधरा ऑगस्टला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. ते सहज सहज मिळालं असं नाही, फुकट मिळालं असं नाही. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धानंतर सातत्यानं चाललेला संघर्ष, गुलामगिरीच्या बेड्यातून सुटका होण्याकरता केलेला संघर्ष, त्याकरता केलेलं आत्मबलिदान, त्याकरता केलेला त्याग, सर्वस्वाची कुटुंबाची होळी अनेक स्वातंत्र्यवीरांनी स्वतःच्या स्वातंत्र्याच्या लढाईत पाहिलेली आहे. सहज सहज मिळाले असं नाही, मोठ्या त्यागातून हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. एकोणीसशे बेचाळीस साली महात्मा गांधींची चले जावची घोषणा केली, संपूर्ण देश पेटून उठला. त्याच्यामध्ये गरीब श्रीमंत फरक नव्हता, मालक कामगार फरक नव्हता, शेतकरी आणि कुणी दुसरा व्यापारी असा फरक नव्हता. संपूर्ण देशातला नागरिक हा महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून रस्त्यावर आला होता, मैदानात आला होता आणि लढा देत होता. त्यामध्ये सुद्धा अनेकांना आपलं प्राणाचं बलिदान द्यावं लागलं, मोल द्यावं लागलं, अनेकांना जेलमध्ये जावं लागलं. आपले पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलालजी नेहरू यांनी जीवनाच्या एकंदर बारा वर्ष हे तुरुंगात काढलेले आहेत. महात्मा गांधींना अनेक वेळा तुरुंगवास भोगावा लागला, कस्तुरबा गांधी यांना तुरुंगवास भोगावा लागला आणि असंख्य स्वातंत्र्यवीर आहे की त्यांनी तुरुंगवास भोगला, बलिदान केलं. आपल्याला याकरता अभिमान वाटला पाहिजे की ज्या या स्वातंत्र्याकरता संपूर्ण देश ज्यावेळेस लढत होता त्यावेळेस संगमनेरच्या भूमीमधून सुद्धा तीर्थरूप भाऊसाहेब आपल्या या अमृत उद्योग समूहाचे संस्थापक हे सुद्धा स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये होते. केवळ अठरा वर्ष वय असताना त्यांना जेलमध्ये जावं लागलं. नाशिकच्या जेलमध्ये त्यांना अनेक वर्ष थांबावं लागलं. त्यामुळे आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आपल्या भूमीचा सुद्धा मोठा सहभाग आहे. देशाची वाटचाल चाललेली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली देशाला राज्यघटना मिळाली, प्रत्येकाला मताचा अधिकार मिळाला, त्यातून आपले सरकार निर्माण होत असतात. परंतु पुढच्या कालखंड सुद्धा हे स्वातंत्र्य जपायचे आपल्याला, ही लोकशाही आपल्याला जपायची आहे, आपल्याला ही राज्यघटना जपायची आहे. हे लक्षात ठेवून प्रत्येकानं नागरिकानं जागृत राहिलं पाहिजे. हे सुद्धा मी अत्यंत प्रकर्षानं या निमित्तानं इथे आपल्या सगळ्यांना सांगितलं. जागतिक पातळीला अत्यंत अशांतता आपल्याला दिसते आहे, अनेक युद्ध चाललेले आपल्याला दिसत आहेत. देशामध्ये सुद्धा अनेक राज्यांमध्ये अशांतता आपल्याला दिसते आहे. आपल्याला देश हा एक संघ ठेवायचा आहे. सर्व जाती, धर्म, पंथ, भाषा, चालीरीती ह्या विविधता आपल्या देशामध्ये आहे, पण ही विविधता ही आपली ताकद बनली पाहिजे, याकरता आपल्याला काम करायचं आहे, लक्षात ठेवा. माणसा माणसामध्ये भेद निर्माण करायचा, जाती जातीमध्ये भेद निर्माण करायचा, धर्माधर्मामध्ये भेद निर्माण करायचा आणि त्यामधून राजकारण करण्याच्या ज्या प्रवृत्ती आहे त्या मोडण्याची जबाबदारी सुद्धा आपल्यावर आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि एक संत पद्धतीने हा देश पुढे गेला पाहिजे. अमृत उद्योग समूहाच्या आपल्या सगळं सर्व संस्था, शिक्षण संस्था आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतोच आहोत, पण पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा आपलं काम हे दैदिप्यमान असलं पाहिजे, अभिमान वाटणार असलं पाहिजे, याकरता सुद्धा आपल्याला काम करायचंय, तशी प्रतिज्ञा आपल्या सगळ्यांना घ्यायची आहे. म्हणून आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा मी येथे देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.